स्वताची इज्जत ना स्वतः करायला शिका. ठीक आहे ना? तुमचं एखाद्यावर जीवापाड प्रेम आहे, तुम्ही त्याला 100 वेळा सांगताय की बाबा माझं तुझ्यावर प्रेम आहे, तू मला फोन मेसेज करत जा. पण मग त्या व्यक्तीचं तुमच्यावर तेवढं प्रेम आहे का? आणि जर तुमच्यावर त्याचं खरंच तेवढं प्रेम आहे तर त्याला सांगायची काय गरज आहे? त्याला आठवण करून द्यायची काय गरज आहे की बाबा तू मला फोन मेसेज कर, तू मला का करत नाहीस आणि तू आत्ताच का बंद केलंस? जर त्यानं तुम्हाला फोन मेसेज करायचं आत्ता बंद केलं असेल तर तुम्ही ओळखून जाणार की त्यानं तुम्हाला इग्नोर करायचं ठरवलेलं आहे आणि त्याचे फोन मेसेज दुसरीकडं कुठंतरी चालू आहेत. आणि सांगून जर कोणती एखादी गोष्ट करायचीच असेल ना तर विषय कसा असतो, सांगितल्यानंतर माणूस तात्पुरतंच करतो, पण मनातून असेल, मनातून तर त्याला सांगायची गरज नाही लागत. जर खरंच तुमच्यावर त्याचं बी प्रेम असेल तर त्याला सांगायची गरज नाही लागत. त्याला ही आठवण येणार तुमची आणि तो मनानंच तुम्हाला फोन मेसेज करणार. पण तुम्ही वेळोवेळी त्याला भांडणार की तुम्हाला फोन करत नाही, तुम्हाला वेळ देत नाही, तुम्हाला बोलत नाही, आणि तो वेळोवेळी तुम्हाला इग्नोर करणार. आणि याचा त्रास त्याला नाही होत, याचा त्रास तुम्हाला होतो. कारण त्यानं तुम्हाला विसरायचंच ठरवलेलं असतं, त्यानं तुम्हाला विसरायचं ठरवलेलं असतं, पण तुमचं जे प्रेम आहे, एकतर्फी प्रेम, ते त्याला सोडत नाही. तुम्ही स्वतःच्या मनाला असं सांगतच नाहीत की बाबा त्यानं आपल्याला विसरायचं ठरवलंय तर आपण बी याच्यातून बाहेर पडणं गरजेचं आहे. तुम्ही नेहमीच गुंतून राहताय की नाही नाही माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे आणि मी त्याला नाही सोडणार. अहो तुम्ही त्याला कसं पकडणार? जर त्याच्या मनात तुमच्याविषयी प्रेमच नाही राहिलं तर तुम्ही त्याला किती बांधून ठेवणार आहेत? आणि तो राहणार आहे का बांधून तुम्हाला? तुम्ही सांगा ना, राहणार आहे का? आणि जर त्याला बांधूनच राहायचं असतं तर तो तुमच्यापासून लांब झालाच नसता, त्यानं तुम्हाला इग्नोर केलंच नसतं. तुमच्याकडून त्याचं सगळं काम भागत होतं, मग ते काम कुठलंही असू देत, तोपर्यंत त्यानं तुमच्यासोबत प्रेमाचं नाटक केलेलं असतं. आणि आत्ता त्याचं काम संपलेलं असतं किंवा तुमच्यापेक्षा त्याला कोणतरी चांगलं भेटलेलं असतं त्याच्या आयुष्यामध्ये, म्हणून त्यानं तुम्हाला इग्नोर करायचं ठरवलेलं असतं. कारण सहजासहजी अशा गोष्टी. आणि एक सांगू का, प्रेमापेक्षा इज्जत खूप महत्त्वाची आहे. कारण एखाद्या व्यक्तीच्या मनात तुमच्याविषयी इज्जतच नाही, तुमच्याविषयी त्याच्या मनात कुठल्या भावनाच नाहीत, तर मग तुम्ही कितीही रडले ओरडले काही झालं तरी त्या व्यक्तीला त्रास होणारच नाही. कारण तुम्ही त्या व्यक्तीच्या समोर रडताय, त्याच्या पाया पडताय, त्याच्या समोर लोळताय की बाबा माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, नको माझ्याशी असं वागू, तरी त्याला फरक पडत नाही कुठल्या गोष्टीचा. मग तुम्ही का अडकून पडताय?
स्वतःची तुम्ही इतकी इज्जत घालवून का घेताय की त्या व्यक्तीला गरज नसताना सुद्धा तुम्ही तो म्हणेल तसं वागताय, म्हणेल ती करताय, तरी सुद्धा तो तुमची इज्जत कमी करतोच. तुम्ही त्याची शिवीगाळ ऐकून घेताय, त्याच्या शिव्या ऐकून घेताय, तुमच्या आईमाईवर तो शिव्या देतो, तरी सुद्धा तुम्ही सहन करताय का? तर तुम्हाला काय वाटतं की अरे बाबा, आपण त्याच्या पुढं खाली कमीपणा घेऊन जर असं वागलो तर त्याच्या मनात आपल्याविषयी थोडं तरी काय वाटेल आणि तो आपल्याशी नीट वागेल. त्याला जर तुमच्याशी नीट वागायचं असतं तर तो तुमच्याशी पहिलंच वाईट वागला नसता. त्याच्या जर मनात तुमच्याविषयी भावना प्रेम असतं तर त्यानं तुम्हाला रडूच दिलं नसतं. म्हणून एकदा जर कुठलं नातं तुटलं तर परत त्या नात्यात गुंतण्याचा प्रयत्न करू नका किंवा समोरच्याला पण गुंतवण्याचा प्रयत्न करू नका. कारण एकदा तुटलेल्या धाग्याला किती पण गाठ मारा, ती गाठ दिसणारच आणि आज ना उद्या तो तुमच्यापासून लांब होणारच. म्हणून ना तुमच्या लक्षात आलं ना कोणतरी आपल्याला इग्नोर करतोय, त्याला आता आपली गरज राहिली नाही, तर तुम्ही स्वतः तुमच्या मनाला सांभाळा, समजावा आणि स्वतःची इज्जत स्वतः करा आणि अशा गोष्टीपासून लांबच राहा. कारण तुमच्या आईनं तुमच्या जन्माच्या आधीपासून तुमच्यावर प्रेम केलेलं असतं. त्या आईच्या प्रेमाची कदर करा, त्या बापाच्या प्रेमाची कदर करा. 4 दिवसात तुमच्या आयुष्यात कुणीतरी येणार आणि माझं खूप प्रेम आहे म्हणणार आणि अचानक तुम्हाला फसवून जाणार आणि तुम्ही त्याच्यासाठी रडून स्वतःची इज्जत घालवून घेणार. विचार करा एकदा.